हाय कर सगळ्यांना. न्यू बोल, काय तुझ्या हातात?
नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता. आज आपण कोणताही किचन हॅक किंवा किचन टिप बघत नाही आहोत. आज आपण एक सरळ छान असा व्लॉग बघणार आहोत. आज आहे संडे, सो मला असं वाटलं चला आज संडे स्पेशल आपण सगळ्यांसोबत व्लॉग शेअर करूयात. त्यामुळे हा व्लॉग मी तुमच्यासोबत किंवा तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. बघा, मार्केटमधून आत्ताच जाऊन आलेली आहे. सो तुम्हाला दिसत आहे जे जे आणले ते आता काढून ठेवत आहे. साधारणतः मकाचे कणीस खूप सारे तुम्हाला दिसत असेल, हो ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. कांदा आणला, लसूण आणलेत आणि मिरच्या आणल्यात, ज्या बघा आपण काही चटणी वगैरे करायची असली किंवा मग अशाच काही भज्या वगैरे सोबत खायच्या असतात, ज्या अति तिखट नसतात त्यावाल्या आणलेल्या आहेत. कोथिंबीर आणली आहे. तुमच्या इकडे कोथिंबीरचे काय भाव आहे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे सध्या 20 रुपयाला अगदी एवढीशी कोथिंबीर मिळत आहे आणि कणीस म्हणायला गेलं तर एक कणीस 15ला असं मिळत आहे. तुमच्या इकडे काय भाव आहे कणीस आणि या कोथिंबीरचे मला कमेंट करून नक्की सांगा. निर्वीला स्कूलमधून येता येताच मी ते सगळं काही आणलं होतं आणि तिला स्कूलमधून आल्याबरोबर मग ती झोपली. आता ती उठली, आता ती काही मला सोडत नाही आहे. आणि मी मध्ये आपलं यूट्यूबचं वगैरे सगळे एडिटिंगचं काम करून घेतलं, कारण फक्त ती झोपलेली असली आणि ती स्कूलला गेली तोच टाईम मला भेटतो आपलं जे काही हे पॅशन आहे त्याच्यावरती काम करण्यासाठी. बाकीचा वेळ मी आता पूर्ण डेडिकेटेड तिला देत आहे, कारण ती आता तिला कळायला लागलेलं आहे किंवा मग तिला आता माझी सध्या मला असं वाटतं खूप गरज आहे किंवा मग ती आपण म्हणतो ना की जे लेकरांना करायचं नाही ते त्या या स्टेजला करतात, इकडे हात घाल तिकडे हात घाल, तशाच प्रकारे. आणि आता ती काही माझ्या खालून काही उतरतच नव्हती कडेवरून, सो मग मी तिला एका कडेला बसवलं आहे गॅस ओट्यावरतीच आणि गॅस थोडासा इकडे घेतला. तर तुम्ही लोक असं म्हणू शकतात की गॅसजवळ बसवायला नाही पाहिजे, मी कधीच बसवत नाही, पण आज ती खालीच उतरत नव्हती. मग मी काय केलं की ती उठण्याच्या एक 15-20 मिनटं अगोदरच रवा जो आहे तो भिजत ठेवला होता दह्यामध्ये. मला तिला ना इव्हिनिंग स्नॅक द्यायचा होता, आता उठल्यानंतर तिला भूक लागते. सो मग मी इकडे तिला रव्याच्या इन्स्टंट असे अप्पे करत आहे, जे की खरंच खूप छान लागतात, तिला पण खूप आवडतात. कधी मी अप्पे करते किंवा कधी मग मी डोश्याच्या स्वरूपात किंवा उत्तप्पा असतो ना त्याच्या स्वरूपात तिला देत असते आणि ती तिखटसुद्धा खाते. त्यामुळे मी मिरची वगैरे सगळं टाकलं. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्यासुद्धा टाकू शकता. आणि अशा पद्धतीने ती झोपेतून उठल्यानंतर थोडंफार खाऊन दूध वगैरे तिला दिलं की मग ती व्यवस्थितरित्या खेळते. मग अशा वेळेस जे आपलं घरचं झाडून वगैरे असतं, भांडे घासणं, ज्या एक्स्ट्रा गोष्टी असतात त्या तिला बघत बघत होत असतात. त्याचबरोबर मी तिचा स्क्रीन टाईम हा खूप म्हणजे खूपच कमी केला किंवा नाहीच म्हटलं तरी चालतं.
कारण मी खूप ऑब्झर्व केलं जेव्हा मध्ये मी तिला स्क्रीन टाईम देत होते. स्क्रीन टाईम म्हणजे मी तिला मोबाईलवरती दाखवतच नाही, टीव्हीवरतीच. पण मग माझ्या अशा लक्षात आलं की मुलं TV बघितल्यामुळे खूप हट्टीपणा करतात आणि जशी मी तिची TV बंद केली आहे तसं तिचा हट्टीपणा कुठेतरी कमी झालेला आहे. असं नाही बरं का, मी असं म्हणतच नाही की पूर्ण स्क्रीन टाईम कमी केलेला आहे, पण मी जेवढं होईल तेवढं नक्की ट्राय करते. एखाद्या वेळेस असं होतं की कधी कधी ती खूपच मला त्रास द्यायला लागली, मग अशा वेळेस दाखवावं लागतं. पण स्क्रीन टाईम हा माझा अर्धा तासाच्या वर नसतोच. आणि आता तर असं होतंय हप्त्याभरातून एखाद्या वेळेस तिला स्क्रीन टाईम हा दाखवावा लागतो बस, बाकी तर ती आता बिलकुल हट्टीपणा करत नाही. आणि एखाद्या वेळेस जर ती अशी झोपेतून उठली, रडायला लागली किंवा तिला जेवायचं असलं तरी ती खात नसली तर मग थोडंसं TV लावून अशा पद्धतीने मी ट्राय करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर आता मला यूट्यूबवरती सुद्धा खूप काम करायची गरज आहे आणि मला खरंच दिवस अगदी अपुरा पडत आहे किंवा मला असं वाटते मी सकाळपासून अगदी ते काम करत असायला पाहिजे. पण पहिली प्रायोरिटी नक्कीच मला सध्या निर्वी आहे, त्यामुळे मी तिलासुद्धा टाईम द्यायचा प्रयत्न करते. एकदा ती मोठी झाली, ती इंडिपेंडंट झाली, तिलाच कुठे माझी गरज असणार नाही का. त्यामुळे मग आता मी तिच्यासोबतसुद्धा टाईम स्पेंड करते. तुम्ही मागे बघितलंच असेल आपले व्हिडिओ रेग्युलर येत नव्हते, याचं कारण हेच होतं की मी निर्वीसोबत टाईम स्पेंड करत होते आणि तिच्याशी बोलण्याचं, कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करायचे. कारण मागे असं झालं होतं की मी जॉब सोडला, मला आता जॉब करायचा, पण आता निर्वी छोटी आहे, तिला कुठे ठेवणार, डे केअरवर माझा भरोसा नाही आहे. त्यामुळे मग मी म्हटलं की चला आपण यूट्यूब ॲज अ पॅशन किंवा ॲज अ आता करिअर म्हणून आपण चूज करूयात, म्हणून इकडे पण लक्ष द्यावं लागतं. पण आता यूट्यूबवरती ग्रो होणं हे खूप खूप कठीण झालेलं आहे. नव्या नव्या स्किल आपल्याला तेवढं अडॅप्ट करावं लागतात किंवा तेवढं आपल्याला सगळं काही शिकावं लागतं आणि खरंच तेवढा टाईम मला मिळत नाही आहे सगळ्या गोष्टी हँडल करून. सो आज आता बघा एवढे कणीस वगैरे, मला असं वाटलं थोडंफार तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी केलं, बस बाकी काही नाही. आता इकडे बघा, हे जे 10 वगैरे कणीस आणलेत हे आता मी व्यवस्थितरित्या याचे साल वगैरे काढून घेते आहे. ॲक्च्युली हे मी का करत आहे तर माझ्या हसबंडच्या ऑफिसमध्ये पॉटलक पार्टी आहे आणि तिथे ना नाश्त्याचे प्रकार किंवा तुम्ही काहीही घेऊन आणू शकता आणि प्रत्येकाने आणायचं आहे. मग आता उपमा, शिरा, पोहे हे तर खूप कॉमन आहे. मग म्हटलं काय करू, मग म्हटलं चला मक्याचे आपण वडे देऊयात. म्हटलं वडेसुद्धा कधी एखादा जाड येऊ शकतो किंवा एखादा बारीक येऊ शकतो, मग त्यापेक्षा म्हटलं चला आपण ना मक्याचे मस्त असे पकोडेच देऊयात. सो मग मी इकडे बघा आदल्या दिवशी संध्याकाळी सगळी प्रिपरेशन करते. इकडे निर्वीचा इव्हिनिंग स्नॅक झाला आहे माझा, तिच्यासोबत चहा तिला खाऊ घालणं झालं आहे. आता आम्ही TV लावली आहे आणि टीव्हीवरती मस्त गाणे लावून दिलेत आणि आता आम्ही दोघीही मस्त ती खाते, काय सोलते, काय पांगवते, पण मी हे सगळं काही तिला एन्जॉय करू देते. मी असं करतच नाही की हे तू करूच नको किंवा तू हे घेऊच नको, तू पसारा करते तर करूच नको. ती छोटी आहे, तिलाही कळत नाही आहे. आता तिचं खेळण्याचं बागडण्याचंच वय आहे आणि आपण अशा वेळेस जर आपल्या मुलांना खूप रेस्ट्रिक्ट करत राहिलो तर मग ते कुठेतरी चांगलं नाही असं मला वाटतं. थोडंफार पसारा हा होणारच, ते मोठे झाले तर कुठे आपल्या घरात पसारा होणार नाही का. त्यामुळे मी नक्की थोडंफार तिला मी जे जे करते त्यामध्ये नक्की इन्व्हॉल्व करते. जसं की कपडे सुकवायला टाकायचे तर मला देते कपडे, झाडून घ्यायचं तर चल आपण झाडून घेऊयात, असं सगळ्या हाऊसहोल्ड वर्कमध्ये किंवा मी जे जे करते त्यामध्ये मी तिला नक्कीच इन्व्हॉल्व करत असते. आता सगळं रात्री प्रिपेअर करून ठेवलं. बघा आता सकाळ झाली आणि सकाळचे 5 वाजलेले आहेत. आता इकडे मी मकाचे दाणे सोलून ठेवले होते, लसण सोलून ठेवलं होता, हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून वगैरे ठेवल्या होत्या, सगळं काही व्यवस्थित केलं होतं. कांदासुद्धा कापलाय. आता इकडे आपल्याला मका थोडासा मिक्सरमधनं काढून घ्यायचा. जर आपण असाच ठेवला तर तो तेलात टाकल्यानंतर फुटेल, अंगावरती उडतं. म्हणून मग मी काय करत आहे, काही एकदम बारीक पेस्ट करत आहे आणि काही जाडसर ठेवत आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण मी आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते. साधारणतः मेजरमेंट असं सांगितलं होतं की जास्त आणण्याचा नक्की प्रयत्न करा. सो या पद्धतीने हे केलेलं आहे आणि खरंच खूप छान पकोडे झाले होते. आणि जेव्हा मी त्यांचं सगळ्यांचं माझ्या हसबंडनी येऊन सांगितलं की सगळ्यांना खरंच खूप आवडलं आणि खूप लवकर ते संपलं, तर मला खरंच खूप छान वाटलं. आणि मला असं करायला प्रचंड आवडतं. मला असं नवीन किंवा मग कोणाला असं नवीन डिश ट्राय करायला किंवा कोणी येत असेल तर पटकन मग त्यांना स्वयंपाकसाठी काहीतरी न्यू असं करायला खूप आवडतं. जसं की आपलं आधी कुकिंगचं चॅनल होतं, कुकिंग हे माझं आवडते, पण आता रिसेंटली मी यामध्ये एवढं डोकं घालत नाही आहे. आपण जेवढं हॅक्सवर वगैरे जास्त काम करावं लागतं त्यामुळे कुकिंगला खरंच टाईम मिळत नाही किंवा एक्स्ट्रा काहीतरी नवीन रेसिपीज ट्राय करायलासुद्धा मिळत नाही, टाईमच नसतो. मग आता मी सगळं मक्याचं पकोड्याचं काढून घेतलेलं आहे आणि इकडे मी लसण, हिरव्या मिरच्या आणि आता यामध्ये जिरा टाकत आहे आणि थोडा ओवा मी ना डायरेक्टली हातावरती क्रश करून डायरेक्टली मक्यामध्ये टाकला आणि त्यामध्ये हळदसुद्धा टाकली आहे. आता बघा हे सुद्धा मी जाडसर काढून घेतलं. आता मी जे तिखटाचं प्रमाण आहे ते जास्त नाही ठेवलेलं, कारण बरेचसे लोक खूप कमी तिखट खातात, कोणी मध्यम आणि कोणी खूप जास्त. तर मग मी एकदम ॲव्हरेज ठेवलं होतं तिखट. आणि कोथिंबीर अजून हवी होती पण माझ्याकडे एवढीच होती, त्यामुळे थोडीशी मला असं वाटलं की कोथिंबीर पाहिजे होती. यानंतर अशा पद्धतीने आपण जे आता वाटण केलं ते टाकलंय. आता बघा हिरवी मिरची आहे, त्यामुळे मग इथे हाताला जर आपण मिक्स केलं तर हे होऊ शकतं, म्हणून मी काय केलं आहे की आधी स्पॅच्युलाने हे व्यवस्थितरित्या मिक्स करायचा प्रयत्न केला आहे. आणि आता इकडे मी साधारणतः 10 कणीस होते, तर 10 कणसासाठी साधारणतः 6 मी इकडे मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले. आता इकडे आपलं थोडंच राहिलेलं आहे पकोड्याचं पीठ मळायचं, तर मग म्हटलं चला तेल गरम करायला ठेवूयात, कारण याला लगेच पाणी सुटायला लागतं. सो म्हणून मी रात्रीसुद्धा ते काढून ठेवलं नाही, सकाळी एक्स्ट्रा टाईम म्हटलं देऊया आपण आणि अशा पद्धतीने करत आहे. आता इकडे मला एवढ्यासाठी जे आहे साधारणतः 8 मोठे चमचे पोह्याचा मोठा चमचा बेसन पीठ लागलं आणि 5 चमचे मी इकडे तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल तर कॉर्नफ्लॉवर जे असतं ना तुम्ही ते टाकलं ना तरीही चालेल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आपलं जे काही बेसन पीठ असेल किंवा तांदळाचं पीठ असेल हे एवढं टाकायचं आहे की यामध्ये जे आहे ओलसरपणा राहिला नाही पाहिजे. यामध्ये आता स्वादानुसार मीठ टाकत आहे आणि यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही.
आता मी हातानेच मिक्स करत आहे. पण जर तुम्ही अशाच पद्धतीने काही पकोडे किंवा काही बनवत असाल आणि त्यामध्ये जर मिरची असेल आणि तुम्हाला हातानं मिक्स करायचं असेल तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या हाताला पूर्ण एक तेलाची लेअर लावा तळ हाताला आणि तुम्ही बघाल कितीही तिखटात हात घातला तरी तुम्हाला आग होणार नाही. हा जी टीप आहे ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. इकडे आता तेलसुद्धा बऱ्यापैकी गरम झाले. चला आता पकोडे तळून घ्यायचेत. मिरच्यासुद्धा मधातनं मी कापून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला सोबत द्यायच्या आहेत. आणि इकडे मला लागलंच तर एक्स्ट्रा पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे, पण मला लागलं नाही, एवढंच लागलं जेवढं मी मिक्स केलं. मला असं वाटलं चला तुम्हालासुद्धा हे हेल्प होईल म्हणून मी काय करत आहे तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. खरं तर तुम्हाला येत असेल, पण जास्त क्वांटिटीमध्ये कधी काय होतं की आपलं प्रमाण थोडंसं हुकतं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मीठ चेक केलं आणि मीठ हे मला थोडं कमी वाटलं तर मीठ टाकलं आणि 2 चमचे इकडे मी जे मोहन असतं ते टाकलेलं आहे. इकडे तुम्ही थोडासा बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. जेव्हाही तुम्ही कॉर्नचे पकोडे, कॉर्नचे वडे, भजे काहीही करत असणार तेव्हा कधीही ते टाकत असताना तुम्हाला आच ही मोठीच ठेवावी लागते, कारण बऱ्याचदा मका ही अंगावर उडण्याची शक्यता असते. मग त्यामुळे तुम्हाला तेल हे जास्त गरम करावं लागतं. बघा आता मी हाताला ना तेल लावून घेते, कारण आता मला हातानेच पकोडे टाकायचे आहेत, चमच्याचा वापर मी करत नाहीये. आणि इकडे बघा तेल जास्त गरम झालेलं होतं तर मी जे 2 टाकले ते लगेच जळायला लागले. मग मी एकदम आज एकदम कमी केली आणि नंतर तर डायरेक्ट बंदच करून टाकली, कारण माझा तो पूर्णच घाणा जो आहे तो लगेच जळायला लागला. सो मी बंद केलं, थोडंसं त्याला कमी होऊ दिलं त्याचं टेम्परेचर आणि नंतर मग मी पुन्हा गॅस सुरू केला. आणि असं करत करत मला साधारणतः एवढे भजे किंवा एवढे पकोडे करण्यासाठी 1 घंटा तळण्यासाठी माझा गेला. बॅटर बनवण्यासाठी तर काहीच वेळ लागला नाही आणि रात्रीच आपण सगळी प्रिपरेशन केली होती, त्यामुळे खरंच काही जास्त एफर्ट्ससुद्धा मला घ्यावे लागले नाही. बस मी सकाळी लवकर उठले आणि हे गरमागरम केले. म्हणजे गरमागरम मला यासाठी करायचं होतं, गरमागरम तर आपण देणारच होतो, पण ते झाल्यानंतर थंडसुद्धा व्हायला पाहिजे, नाहीतर मग आपण जे पॅकिंग करून दिलं असतं ते गरम असतं, त्याला ना अशी पाणी सुटलं असतं आणि ते वेगळंच लागले असते. एवढे नरम असे हे होतात, सॉफ्ट असे होतात हे भजे, म्हणजे थंड झाल्यानंतर म्हणत आहे. आणि क्रंचीनेस याचा अफलातून असतो, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने कॉर्न पकोडे ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि जी मका असते त्यामध्ये थोडासा गोडसरपणा असतो, तो पण खूप छान लागतो. आणि खरंच तुम्हाला असे व्लॉग्स बघायला आवडतील का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी हे इतकं एन्जॉय केलं कारण मला भरपूर दिवसांनी असं वेगळं असं कुकिंग करायला मिळालं आणि कोणाला तरी खाऊ घालण्यास मिळालं, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान कलर याचा आला आहे, क्रंचीनेस तर अफलातून आला होता.
निर्वीने सुद्धा त्या दिवशी खरंच खूप खूप हेल्प केली, म्हणजे ती शांतपणे झोपली. कारण मग अशा वेळेस बाळ उठलं तर मग थोडंसं होतंच ना. तर बघता बघता इकडे बघा माझे भरपूर असे पकोडे तयार झालेले आहेत आणि खूप छान क्रंची आणि कलर पण मस्त आलेला आहे. आता मला मिरच्या तळायचा आहे. शेवटचा घाणा इकडे आपला झालेला आहे कॉर्न पकोड्याचा. आणि आता मिरच्यासुद्धा मला थोडंसं मिरच्याला ना भीतीच वाटत होती की अंगावर उडेल म्हणून मी हे शेवटीलाच ठेवलं, पण खरंच काही नाही वाटलं. आपण मधातून स्लिट करून घेतली म्हणून अंगावर उडालं नाही. यावरती मीठ टाकायचं लगेच तळल्याबरोबर आणि असं मिक्स करायचं आणि मिरच्या आणि कॉर्नचे पकोडे मस्त असे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान होतात. आणि एव्हरी संडे किंवा असं अधूनमधून तुम्हाला व्लॉग्स बघायला आवडतील का तेही कमेंट करून सांगा, किंवा मग आपलं व्लॉगच बघायला आवडतील का ते सुद्धा मला नक्की तुम्ही सजेस्ट करू शकता. सो चला या तुम्ही सुद्धा खायला.
तुम्ही इकडे बघू शकता पॅकिंग झालेली आहे. सो ज्या हिरव्या मिरच्या आपण तळून घेतल्या त्या यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि हे दाखवते तुम्हाला, ॲल्युमिनियम फॉईल टाकली खाली. आधी संपूर्ण थंड होऊ दिले पकोडे आणि मग थोडेफार उरले, जेवढे बसले तेवढे सगळे दिलेत. बघू शकता पूर्ण स्टीलचा डब्बा भरलेला आहे. आता आपल्याला बघायचे की बाकी ऑफिसवाल्या मित्रमंडळींना, कलीग्सना आवडते की नाही. टाकत आहे आणि परफेक्ट बसलेला आहे बघा. आता ही बॅगमध्ये टाकून सगळ्यांना हाय कर बाळा, हाय कर, हात नीट हात कर, हात कर, हाय. तर हे चालले आहेत ऑफिसला आणि दिलेला आहे मी.
Hi guys, very good morning. So आज आमच्या ऑफिसमध्ये एक पॉटलक म्हणून एक इव्हेंट आहे, म्हणजे ज्यामध्ये प्रत्येक एम्प्लॉईने आपल्या घरून काही ना काही एक डिश बनवून आणायची आणि तिथे ती प्रेझेंट केली जाईल आणि सर्वांनी मिळून ती तिचा आनंद घेतला जाईल. तर आज प्राजक्ताने खास माझ्यासाठी कॉर्नचे पकोडे बनवलेले आहेत आणि आज सकाळी पहाटे ती 5 वाजेपासून उठून त्याची तयारी केली. सो त्याबद्दल तिचे खूप खूप धन्यवाद. आणि खरंच खूप छान झालेत, मी तर टेस्ट केलेत. तर आता मी ऑफिसमध्ये माझ्या कलिगला पण देईल आणि त्यांची पण रिॲक्शन मी तुम्हाला सांगेल.
तर चला निर्वी तुम्हाला आता तुमच्याशी बोलणार आहे, कारण आता तिच्या पप्पाचं शूट केलं त्यामुळे तिला सुद्धा बोलायचं आहे. हां, आणि आमच्या घरी बघा कशा भिंती रंगवणं सुरू आहे.
हां बोल.
हा बोल निऊ, आता काय म्हणते सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना. तुझं नाव काय आहे? निर्वी अशोक साळवे. आणि राहणार राहणार मुंबई. माझं नाव काय निऊ? म्हण प्राजक्ता.
हाय फ्रेंड्स, सो कालचा रिव्ह्यू तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक झाले असाल तर खरंच खूपच ओव्हरवेल्मिंग आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिला, म्हणजेच माझ्या कलिगने दिला. त्यांना खूप आवडली डिश आणि सगळ्यांनी आनंदाने ते एन्जॉय केला आणि अक्षरशः काही वेळातच सर्व फस्त झाले पकोडे. त्यामुळे once again thanks Prajakta for giving me and taking efforts. Thank you so much.